कुठले आहात तुम्ही?
आम्ही कळंबचे आहेत.
अच्छा, काय काय मिळते इथं आता?
चिकन आहे, मटन आहे, मच्छी आहे, अंडा कढी आहे, ज्वारीची भाकर आहे, राईस आहे.
अच्छा, आणि मग कधी येतं इथं? का इथंच राहता माळेगावच्या यात्रेमध्ये?
आम्ही 15 दिवस राहतात इथं.
15 दिवस इथेच?
15 दिवस हा. 15 हे सगळ्या बाया बनवतात, आम्ही बनवतात.
कोण कोण बनवतं काय काय? अच्छा, आता भाकर बनवणं चालू आहे का?
हा, भाकरी बनवायचं चालू आहे.
काय कितीला मिळतं काय काय?
भाकर 10 रुपयाला आहे, मटण 150 रुपयाला आहे, अंडा कढी 100ला आहे, मच्छी 100ला आहे, राईस ते 30 रुपयाला आहे.
अच्छा, आणि मग दिवसभर इथंच राहता का?
हा, दिवसभर इथंच राहतात.
आणि तुम्हाला प्रतिसाद कसा मिळत आहे?
चांगलं होते.
अच्छा, हॉटेलचं नाव काय?
न्यू महाराष्ट्र खानावळ. चिकन आहे, मटन आहे, मच्छी आहे, अंडा कढी आहे, भाजी आहे.
हे काय?
मच्छी आहे ती.
अच्छा, ते कसं केलेलं आहे?
ती तळून केलेली.
अच्छा, कसं आहे, मी नॉनव्हेज नाही खात तर मला माहित नाही, ते सांगा फक्त कसं कसं काय.
हा, ठीक आहे. अंडे टाकते त्याच्यात, बेसन पीठ टाकते त्याच्यात, मसाला टाकते आणि नंतर बनवायचं तळून मच्छी आणि नंतर गरम करून द्यायचं आणखी.
अच्छा, कसा असतो?
पूर्ण मटणाचा मसाला, काळा मसाला असतो, लवंग इलायची दालचिनी ते मसाला असते, सगळा मसाला प्युअर बनवतो.
अच्छा, नमस्ते ताई, कुठले आहात तुम्ही आता?
नमस्ते. कळंब.
अच्छा, आणि भाकर कशी बनवायची?
हे काय असं बनवताव?
अच्छा, काय प्रोसेस काय असते त्याची, कशी बनवायची
हा. हा? हो का बघ.
भाकर भाजायची कशी आजी?
हरावर भाजायची, खाली तव्यावर भाजायची, पुन्हा नंतर हरावर घालायची.
अच्छा, आणि त्यावर पाणी लावायचं का आता?
हा, पाणी लावायचं, उलटायची.
ना आता सांगा, आता सांगा भाजी भाकर कशी करायची?
म्हणजे पीठ पीठ चुरायचं, पुन्हा भाकर थापायची, तवर टाकायची, पुन्हा पाणी लावून उलटायची, पुन्हा खाली हारावर भाजायची. हा,
त्याला हातावर थापायचं.
नाही, खाली टाकायचं.
खाली थापायची, मुंडा करायचा आणि खाली थापायची.
गाडीची डबी तिथं आहे.
कुठे येऊ?
झाली.
माईक देताना पाणी लावू नका.
काढायचं का ते आता? कमी करायचं का डाळ?
हा, जाळ लावायचं, पण जास्त झाला म्हणून त्याने कमी करायचं.
नाही नाही, जाळ लावायचं.
झाली का?
हा,
आता खाली भाजायचं त्याला.
करपत नाही का त्याच्यानं?
नाही करतो.
झाली का?